नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी politics वर व्हिडिओ बनवत आहे आणि आजचा विषय आहे दिल्ली विधानसभा बीजेपीने कशी काबीज केली, दिल्लीमध्ये बीजेपीची सत्ता कशी आली. मित्रांनो, आम आदमी पार्टीने गेली दहा वर्ष दिल्लीमध्ये आपली सत्ता गाजवली, अनेक नवनवीन प्रयोग केले आणि ते सत्तेत राहिले. ह्यावेळेसही आम आदमी पार्टी सत्तेत येईल असे एक्झिट पोल सांगत होते आणि प्रत्येकालाच वाटत होतं. इंडिया आघाडी असलेले अनेक घटक पक्ष त्यांना देखील तसंच वाटत होतं, कदाचित बीजेपीलाही वाटत असावं की यावेळेस देखील आम आदमी पार्टीच येईल, परंतु आम आदमी पार्टी ह्यावेळेस येऊ शकली नाही. सत्तर विधानसभा विधानसभेच्या सीट्स आहेत दिल्लीमध्ये, त्यापैकी बीजेपीने अठ्ठेचाळीस जिंकल्या आणि आम आदमी पार्टीने फक्त बावीस सीट जिंकल्या. फुल मेजॉरिटीने बीजेपी सत्तेत आली. आता हे असं का झालं, त्यामागचं कारण आहे मित्रांनो काँग्रेस. काँग्रेस आणि आम आदमी पार्टी लोकसभेला इंडिया आघाडीचं जे त्यांचं गठबंधन झालं होतं त्या गठबंधनामध्ये लोकसभेचे इलेक्शन ते लढले, परंतु दिल्लीची जेव्हा विधानसभा आली त्यावेळेस काँग्रेस आम आदमी पार्टीला सोबत घेतलं नाही, दोघंही वेगवेगळे लढले. आता काँग्रेसमुळं आम आदमी पार्टीची सत्ता गेली असं मी जेव्हा म्हणतोय तेव्हा माझ्याकडे आकडे देखील आहेत. मित्रांनो, आम आदमी पार्टीचे सोळा सीट काँग्रेसमुळे पडल्या. आता विचार करा, आम आदमी पार्टीचे बावीस सीट आल्यात प्लस सोळा, बावीस प्लस सोळा होतात अडोतीस सीट आणि सत्तेत येण्यासाठी फक्त छत्तीस ची मेजॉरिटी पाहिजे. छत्तीस सीट ज्याच्याकडे तो दिल्लीची विधानसभा त्याच्या हातात, त्यांच्या त्या पक्षाच्या हातात दिल्लीची विधानसभा. आणि भारतीय जनता पार्टीने जवळपास अठ्ठेचाळीस सीट जिंकल्यात, म्हणजेच त्यांनी मेजॉरिटी, फुल मेजॉरिटी सीट त्यांनी जिंकलेल्या आहेत. आता मी जेव्हा म्हणतोय की काँग्रेसमुळे आम आदमी पार्टी सत्तेपासून दूर राहिली, त्यामागचं कारण आहे तसंच. सोळा सीट्स मी अशा काढल्यात की ज्यामुळे काँग्रेसमुळे आम आदमी पार्टी हरली. त्यामध्ये काही उदाहरण घेऊ. टिमरपूर म्हणून एक सीट आहे, अकराशे अडुसष्ट मतांनी आम आदमी पार्टी हरली आणि काँग्रेसला तिथं आठ हजार तीनशे एकसष्ट मत आहेत. त्यानंतर बादली म्हणून एक सीट आहे, फक्त अं पंधरा हजार एकशे त्रेसष्ट एवढ्या मतांनी बादली सीट आम आदमी पार्टी हरली आणि तिथं काँग्रेसला मत आहेत एक्केचाळीस हजार. त्यानंतर अजून एक सीट आहे, नंगलोई जट म्हणून एक सीट आहे, तिथं काँग्रेसने बत्तीस हजार मतं घेतलेत आणि जे आम आदमी पार्टी हरली ती फक्त सव्वीस हजार मतांनी. असे जवळपास सोळा सीट आहेत. या सोळा सीटवर आम आदमी पार्टी काँग्रेसमुळं हरली.
या पूर्ण सत्तर सीटमध्ये फक्त एका सीटवर काँग्रेस आघाडीवर आहे आणि आम आदमी पार्टी दोन नंबरला आहे. बाकी सत्तरच्या सत्तर सीट ह्या काँग्रेस सॉरी aam admi party आणि बीजेपी यांची थेट लढत आहे. आता जर तुम्ही गठबंधनमध्ये होतात इंडिया आघाडी, aam admi party आणि काँग्रेस, तर तुम्ही एकत्र का लढले नाही हा मोठा प्रश्न अनेकांना पडला. आणि एकत्र न लढण्यामुळे एकत्र न लढल्यामुळे बीजेपी इथं फुल मेजॉरिटीने जिंकली. आता हे राजकारण आहे. अनेक जण महाराष्ट्राचं जर आपण उदाहरण घेतलं तर वंचित असेल, मनसे असेल, जे जे छोटे पक्ष आहेत त्यांना सरळ सरळ बीजेपीची बी टीम म्हणून घोषित करण्यात काँग्रेस माहीर आहे. आणि अशामध्ये आता दिल्लीमध्ये जे झालंय त्यावरून काँग्रेसलाच बीजेपीची बी टीम म्हणा म्हणायला हरकत नाही का? विरोधक असे प्रश्न विचारू शकतात की काँग्रेसला बीजेपीला हरवायचं होतं की आम आदमी पार्टीला हरवायचं होतं? तर अनेक जण प्रश्न उपस्थित करतायत. संजय राऊत असतील, अनेक लोक असतील, राजकारणी असतील, प्रत्येक जण प्रश्न उपस्थित करतोय की आम आदमी पार्टीला काँग्रेसला आम आदमी पार्टीलाच हरवायचं होतं ना की बीजेपीला. त्यामुळं त्यांनी आम आदमी पार्टी सोबत युती केली नाही. आता ही जी दिल्लीची विधानसभा झाली ही काँग्रेस काँग्रेसने काँग्रेसला अहंकार त्यांचा नडला असं बोलल्या जातंय आणि त्यामुळंच बीजेपी इथं सत्तेत आली. सत्तावीस वर्षांनी बीजेपीने आता दिल्ली विधानसभा काबीज केली. मुख्यमंत्री अजून ठरला नाही. आता लवकरच तिथला मुख्यमंत्री बीजेपी घोषित करेल आणि आता बीजेपी पर्व दिल्लीमध्ये देखील सुरू होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यांची युती न होण्यामागचं दिल्लीमध्ये काय कारण असेल, त्याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असेल, जे छोट्या छोट्या पक्षांना बीजेपीची बी टीम किंवा याची त्याची बी टीम असं म्हणतात, याबद्दल आपलं मत काय ते देखील कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.